गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to my blog. आता वाजले 6. आता आई घरी नाही आहे म्हणून आता पहिले कामं वगैरे करून घेते बाहेरचे, त्यानंतर ब्रश करून चाय घेते. जे ते झाले बाहेरचे कामं वगैरे. आता मी करा म्हटलं ब्रश. चला ब्रश करून भेटू चाय पिताना. चला माझा झाला चाय, ब्रश वगैरे करून आता थोडंसं चाय बनवून घेऊ. भाऊ उठायचं आहे माझा, तो उशिरा जाणार आहे म्हणजे म्हणून. हे आपली थोडीशी पत्ती, आता साखर टाकून घेऊ, चाय ठेवून देऊ आणि नंतर पिऊन घेऊ. हे आली आपली साखर, थोडंसं टेस्टसाठी अद्रक, हे आलं आपलं पाणी. आता आपण लावून घेऊ गॅस आणि आता हा चाय ठेवून घेऊ. चला चाय होते तोपर्यंत आपण थोडंसं बाहेर फिरू. झाला चहा, आता तो मी पिऊन घेते चहा. बघा बिस्किटसोबत थोडंसं खाऊन सकाळी सकाळी. आणि स्वयंपाकाला लागते मला आज उशीर, कारण तर थोडीशी कामं पण आहे बाहेरची म्हणून. या मग चाय घ्यायला. तर आता माझा भाऊ पण उठला, त्याला चाय देऊन देतो आणि मी स्वयंपाक बनवतो, कारण तर त्याला जायचं आहे म्हणते. घाई खूपच त्याला, कुठं जायचं म्हणलं का स्वयंपाक लवकर कर म्हणून घाई खूपच. मग आता थोडंसं स्वयंपाक वगैरे करते मी. आता बनवून घेतो थोडं भात. तुम्ही 8 वाजता येतो. तुम्ही शिलाई मारून कपडे त्यांना दिला शिलाई मारून कपड्यांना. तर माझं वरण तर शिजलं आहे, त्याला फोडणी देऊन द्यायचं. आज वरण भात पोळीच बनवते, मला सर्दी झाली, वातावरण खराब आहे म्हणून. भात शिजत आहे माझा, कणिक भिजवून घेते आणि पोळ्या करते. ते पुन्हा वापस येणार आहे वाटते, तिचं काय राहिलं तर अजून. पोळ्याचं संपतच नाही, नुसतं त्रास देत आहे. आज असं वाटत आहे पाणी येते की काय होते का, वातावरण खूप खराब वाटत आहे. या महिन्यामध्ये थंडी राहायला पाहिजे ना, आता पाऊस पडत आहे. तर काय समजायचं, असं समजायला लागेल की पावसानं अनलिमिटेड रिचार्ज मारला काय का बाबा.
मी ब्लॉग बनवतो हे जास्त लोकांना माहीत नाही. माझ्या घरा साईडचे काकाजी माझ्यावर पाहत होते, बाहेर गेली तर मी असं असते का. आता काही नाही, ते कणिक भिजवून घ्यायची, पोळ्या वगैरे करून घेते. बघा, तुम्हाला वाटत असेल मी मजाक करत आहे, स्वयंपाक बनवतो बरं खरंच. माझा भात शिजला, माझा भाऊ जाऊन आहे बाहेर, ते इथपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. मी तुमच्यासोबत नंतर बोलते, पहिले कणिक भिजवून पोळ्या करून घेते. आज काहीतरी गरम गरम असं काहीतरी खावंसं वाटलं होतं, पाणी पाणी चालू आहे म्हणून. म्हणून मी तळले मस्त नड्डे. या मग नड्डे खाले. माझा भाऊ तिकडे जाऊन आहे, तर इथपर्यंत ते नड्डे राहते की नाही. मला तेलकट तसं मनाई आहे खाण्यासाठी, डॉक्टरने नको खाऊ म्हटलं होतं, पण आपल्याला आवडते ती वस्तू खाण्यापासून आपण रोखू शकत नाही, म्हणून एक दोन तरी खाऊ म्हणते. या मग नड्डे खायला. तसं वरण भात पोळी सर्व झालं माझं स्वयंपाक वगैरे. आता नड्डे खाऊन घ्यायचे, बाकीचे कामं मग करायचे. झाले आमचे नड्डे वगैरे खाऊन, आता करायचे आहे बाहेरचे कामं. आता मी सोबत सोबत कॅमेरा घेऊन तर फिरू शकत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की मी कामं झाल्यानंतर आंघोळ वगैरे करून जेवण करते. माझी आई अजून आली नाही आहे, कधी येते मला ते पण नक्की माहीत नाही. मी कॉल केला तर रिसीव्ह केला नाही आईने कॉल. बघू आता आईची वाट. मला जायचं होतं आज पण हॉस्पिटलमध्ये, माझं इंजेक्शन आहे आज तर, पण बाबा आल्याशिवाय मी काही जाणार नाही आहे, कारण तर घरी गाडी नाही आहे म्हणून. चला मी आता बाहेरचे कामं करते पूर्ण. त्या घरामध्ये कामं करत होती, ते केसवाले भांडे नाही का, केसावर भांडे, त्यांनी येऊन बाहेर. त्यांनी काय म्हणते की केस असेल तर बाई घेऊन या. म्हणलं मला गाळणी द्या तांदूळ गाळाची. त्यांनी काय म्हणते 120 रुपयाला मिळते, नाहीतर 30 ग्रॅम केस आण. आपल्याकडे काही केस आहे ना, आपल्या डोक्याला चांदी कमी आहे आणि कुठे त्याला जायचं. मला दाखवत होते येऊन बाहेर. जाऊ द्या, गेला का दाखवतो तुम्हाला. असं आहे पा, आपल्या केसाची किंमत कमी नाही म्हणलं, पण आपल्या डोक्याला कमीच आहे. आता वाजले दुपारचे 1:30 आणि अजून माझी आंघोळ नाही काही नाही, कपडे वगैरे व्हायचेच आहे. आणि हे शिवल्या इथं का नाही रिकामं येऊन बसून आहे. कपडे धुऊ लाग म्हणतात तर कपडे धुऊ नाही लागत म्हणते. ते दोघं जण गेम खेळतात. कपडे धुवायचे आहे लगेच मोठे, त्याला धुऊ लाग मला तर ते म्हणते नाही म्हणते, मला घरी काम आहे म्हणते, मग माय काम आहे म्हणते. आता हे आला आमच्याकडे देवांशू. हाय म्हण, सकाळीपासून भेटला नाही.
हाय.
हॅलो म्हण.
हॅलो.
Bye bye.
Bye bye.
जा घरी. चला आता मी धुते कपडे. देवांशू आहे, देवांशू करते देवांशूचं काम. ते कैची घेत आहे, दादाला काय आहे का म्हणते, चाल म्हणते आपण जाऊ म्हणते काहीतरी कापासाठी. जाऊ द्या, त्याच्याकडे लक्ष नाही देऊ. आता चला आपण कपडे धुतो. आता माझी आई आणि बाबा गावावरून आले आणि हे देवांशू पा आईला त्रास देत आहे.
ते मामाला टाकूच नको ते. तूच आपल्या इकडे करत जा.
ए देव इकडे बाय, तू का करताय?
अद्रक कुठं नाही हा कुठे गेला रे?
फेरन लावली काऊन लावते?
बारा आणायला जातो नाही का?
लावा लागते. पोरगी पाल जायचं आहे का? पोरगी पाल जायचं आहे म्हणते, म्हणून फेरन लावली लावत आहे.
देवांशू जाणार आणि ती म्हणते मारेगाव.
नाही, घर नको जाऊ.
केस केले.
घर नको जाऊ, नेऊ नाही, नाही निघतील नाही तो.
सीताफळ वगैरे बाजारातून आणता तर बरोबर का पाहून खात जा बघा अळी सीताफळामध्ये. मला जायचं आहे पोरगी पाहिले म्हणून पाहे. पाय इकडे पाय. देव, तुला कुठं जायचं आहे?
मारेगाव.
देव, तुला कुठं जायचं आहे?
मारेगाव.
हो बरं, कशी नाही भेटत आम्हाला पोरगी. देव, इकडे पाय. हाय म्हण. जेवण करायला या म्हणा. लग्न व्हायच्या आधीच. माझे आई बाबा गेले मारेगावला. त्यांना करायचं होतं आधार कार्ड अपडेट. तर आत्ता वाजले आहे दुपारचे 3 आणि अजून माझी आंघोळ व्हायची आहे, कारण आहे देवांशूची मस्ती. आणि माझे आईबाबा आत्ता आले तर त्यांच्याच गडबडीमध्ये चाय वगैरे त्यांना नाश्ता वगैरे करून दिला, त्यांनी गेले आत्ता. आत्ता माझे कपडे वगैरे धुवून झाले, आता मी आंघोळ करते आणि नंतर जेवण. अजून माझं जेवण पण व्हायचं आहे. तुम्ही म्हणत असाल की जेवण केलं नाही. आत्ता झाली माझी आंघोळ, सकाळीपासूनची आत्ता आंघोळ केली. आता आईने बाबा येईल थोड्या वेळात मारेगाववरून. तसे गावावरून मगाशीच आले, आता मारेगाववरून येईल. तोपर्यंत आपला स्वयंपाक वगैरे थोडंसं मांडावं म्हणते. 5 वाजत आले जवळजवळ. 5 वाजता मी आंघोळ केली. आहे का कोणी असं माझ्यासारखं? पुन्हा दिवस घरी आहे पण अजून आत्तापर्यंत आंघोळ नव्हती केली, आत्ता केली. काही नाही, माझी तब्येत बरी नव्हती म्हणून थोडा वेळ झोपली होती वगैरे मी म्हणून. एवढा उशीर झाला आहे, मी काही जेवण करणार नाही आहे. मी आता खाते थोडंसं चिवडा, कारण आता स्वयंपाक वगैरे आणि बाकीचे कामं वगैरे करायचे आहे म्हणून. या चिवडा खायला. चिवडा खाऊन मग काम वगैरे करते, कारण ताई येतपर्यंत झाले पाहिजे. आली माई आई मारेगाववरून. आई करत आहे आता स्वयंपाक, लसण सोलत आहे, कोंबड्याची भाजी आहे. जेवण करायला की नको येऊ. त्या शिवल्याला काही घरी गमत नाही, आलं तर घरी येऊन जायचं. पाक पाय कसं आहे माझ्याकडं, त्याचं नाव घेतलं का ते पाय माझ्याकडं कसं पाहिजे. आता का तोंड लपवायचं आहे? देवांशूचं चालू आहे चॉकलेट खाणं. आई बनवत आहे भाजी. आता मी करते जेवण. आमचा स्वयंपाक झाला. बघा, आता जेवण करतो. माझा भाऊ येते. भाजी दिसू दे ना आपली. तू शेत आहे, ती भाजी नाही दिसू देत आहे ते. आता आम्ही करतो जेवण. चला, माझं जेवण वगैरे झालं आत्ता. आता झाला आहे माझ्या अभ्यासाचा टाईम. तर मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझी इन्स्टा ID पण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तिथे पण फॉलो करायला विसरू नका. माझे मिनी ब्लॉग्स येत आहे लवकरच, म्हणून चला, गुड नाईट, बाय बाय.